नमस्कार शेतकरी महाबापांनो, क्रांती बायोटेकच्या हवामान अंदाजमध्ये आपला संपूर्ण शेतकरी महाबापांचं आणि संपूर्ण भारतीय लोकांचं सस्य स्वागत. मी आज आपल्यापुढे घेऊन आलोय भूकंपाविषयी माहिती देण्यासाठी. महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर आणि संपूर्ण जगामध्ये वीस नोव्हेंबर ते एकवीस नोव्हेंबर पासनं तर संपूर्ण सात मार्चपर्यंत भारतातील जेवढे उत्तर दिशेकडील देश आहेत, सोबतच उत्तरेकडील संपूर्ण राज्य दिल्ली एन सी आर, हरियाणा, पंजाब, सोबतच त्या लगतचे अरुणाचल प्रदेश, झारखंड, बिहार, ओडिसा, सोबतच राजस्थान, मेघालय, सिक्कीम या संपूर्ण राज्यामध्ये जो कालावधी आहे नोव्हेंबर महिन्यातला एकोणीसपासनं काही अंशी तर वीस एकवीसला एक दोन दिवस मागे पुढे तर मार्च महिन्यापर्यंत दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात भूकंपाचे झटके येतील. भारताचे जेवढेही समुद्र तट आहेत यामध्ये मोठ्या प्रमाणात सुनामी किंवा नदी नाले आहेत त्यात मोठ्या प्रमाणात भूकंपाचे किंवा काही ठिकाणी आपल्याला असं जाणवेल की जमिनीला तडा गेलेल्या आहेत, पहाडीला तडा गेलेल्या आहेत, या सगळ्या गोष्टी जाणवायला सुरुवात होईल. दिनांक एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासनं वीस एकवीस आणि ते छोट्या मोठ्या प्रमाणात आपल्याकडे चंद्रपूर जिल्ह्यातसुद्धा कोयनेच्या भागामध्ये जिथेही पाण्याचे स्टोरेज आहे, रिझर्वायर आहेत, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भूकंपाचे झटके जाणवेल. ही तीव्रता पाच रिश्टर स्केलपर्यंत असू शकतायत, काही ठिकाणी सातपर्यंत जाऊ शकतायत. दिल्ली एन सी आरमध्ये फार मोठ्या प्रमाणात याचा असर दिसेल. त्यामुळे संपूर्ण जनतेला सांगू इच्छितोय की या कालावधीमध्ये थोडंसं स्वतःला जपा. सोबतच या कालावधीमध्ये थंडीची तीव्रता फार मोठ्या प्रमाणात जाणवेल आणि वीसपासून तर अठ्ठावीस वीस नोव्हेंबर ते अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत याचमुळे मोठ्या प्रमाणात गारपीटसुद्धा येणार आहेत. त्यामुळे नोव्हेंबर महिन्यात सगळ्यांनी प्रिकॉशन घ्यावं ही अपेक्षा. धन्यवाद.